असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा ग चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा ग चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण. कलावंत हा साजिरा, काय त्याची कलागत, जागोजागी चित्रांचीच त्यान मांडली पंगत. नाचे दरी डोंगरात, झिम्मा खेळतो नदीशी, रिमझिम पहाडीच गाण बोलतो झाडांशी. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा ग चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण. वेणा गुंफितो वेलींच्या, वेली लाजऱ्या लाजऱ्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबानी साजल्या. झुले पोरींना झुलाया असे टांगतो झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरींच्या गाण्याला. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा ग चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाच घर कस लख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा ग चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण. इंद्रधनुष्याचा बांध असा नाभाला घालतो, रंगी बिरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, सृष्टीचा ग चित्रकार हिरवा देखावा रेखितो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो, हिरव्या सृष्टीच्या माळ्यात खोपा करून राहतो. असा रंगारी श्रावण.